सोयगाव तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. अतिवृष्टीमुळे आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आतापर्यंत नुकसान भरपाई अनुदान वितरण झाले नसल्याने शेतकरी संतप्त झालाय. आज सोयगाव येथे संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला कुलूप ठोकले आहे. मागील काही दिवसांपासून सोयगाव तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे मका आणि कापूस तसेच इतर पिकांना कोंबे फुटले असून अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या कापसाची बोंडे आणि मकाची कणसे शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्या टेबल आणि खुर्चीवर टाकून कर्जमाफीची मागणी केली आहे. दिवाळीपासून सुरू असलेला पाऊस दररोज हजेरी लावत असल्याने सोयगाव तालुक्यात दिवसभर आणि रात्री सुद्धा जोरदार पाऊस कोसळत आहे. दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आता पूर्णपणे हिरावला गेलाय. त्यामुळे शेतकरी मोठा कुटीला आलाय. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.
आज शेतकरी बांधवांनी जी एकजुटीने आपण तहसीलमध्ये मोर्चा आणला व या सरकारला जाग आणण्यासाठी आपण कोणत्याही थराला जायला तयार आहात. या 2 दिवसात कधी तहसीलदारांनी आणि सरकारने अनुदान वाटप नाही केलं तरी आम्ही सोयगाव तालुक्यातला कोणताही शासकीय अधिकारी आम्ही ऑफिसात बसू देणार नाही. सर्व ऑफिसांना आम्ही कुलूप लावून जन आंदोलन उभं करू अशी ग्वाही मी सर्व शेतकरी बांधवांकडून देत आहोत.
या शेतकरी बांधवांवर फार मोठा घात केला आहे. या आघातामुळे शेतकरी हा सावरण्याचा झाला नाही. शेतकऱ्यांची दिवाळी ही एकदम काळी अंधारात गेली. जर का या आंदोलनाची दखल घेतली नाही, आज सोयगाव तालुका आणि औरंगाबाद जिल्हा आणि या भारतातच शिरमुख असलेली अजिंठा लेणी हे सोयगाव तालुक्यातील शेतकरी बंद केल्याशिवाय राहणार नाही. येत्या 3 दिवसामध्ये जर का शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान, पीक विमा आणि इतर सर्व शासकीय मक्का खरेदी केंद्र हमी भाव हा जर का तात्काळ निर्णय झाला नाही तर या 8 दिवसामध्ये सर्व कमिटी शेतकऱ्यांच्या वतीनं अजिंठा लेणी बंद करण्याचा.